नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो दीपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा तसंच बरोबर बेलैकन दाबा म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बा। बाजार समितींचे कोथंबीरचे बाजारभाव दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस बाजार समिती कोल्हापूर आवक आलेली एकोणचाळीस क्विंटल कमीत कमी दर आलेत एक हजार रुपये जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये सरासरी दर आले एक हजार सातशे पन्नास रुपये बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकालेली तेरा हजार तीनशे नग कमीत कमी दर आलेत पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आलेत सहाशे रुपये सरासरी दर आलेत पाचशे पन्नास रुपये बाजार समिती चंद्रपूर गंजवळ आवकालेली शहाण्णव क्विंटल कमीत कमी दर आलेत एक हजार रुपये जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये सरासरी दर आले दोन हजार रुपये बाजार समिती पाटण आवकालेली तेरा हजार पाचशे नग कमीत कमी दर आलेत सात रुपये जास्तीत जास्त दर आलेत नऊ रुपये सरासरी दर आलेत आठ रुपये बाजार समिती खेड आवकालेली जस जस सहा हजार नग कमीत कमी दर आले तीनशे रुपये जास्तीत जास्त दर आलेत सहाशे रुपये सरासरी दर आले चारशे रुपये बाजार समिती श्रीरामपूर आवकालेली नऊ हजार नग कमीत कमी दर आलेत पाच रुपये जास्तीत जास्त दर आलेत सात रुपये सरासरी दर आलेत सहा रुपये बाजार समिती कल्याण आवकालेली तीन नग कमीत कमी दर आलेत दहा रुपये जास्तीत जास्त दर आलेत वीस रुपये सरासरी दर राहिलेत पंधरा रुपये बाजार समिती सोलापूर अवकालेली तेरा हजार तीनशे पंच्याहत्तर नग कमीत कमी दर आले दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आलेत आठशे रुपये सरासरी दर आलेत पाचशे रुपये बाजार समिती जळगाव अवकालेली चाळीस क्विंटल कमीत कमी दर आलेत एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये सरासरी दर आले दोन हजार रुपये बाजार समिती पुणे अवकालेली एक लाख चाळीस हजार आठशे सतरा नग कमीत कमी दर आलेत पाच रुपये जास्तीत जास्त दर आलेत आठ रुपये सरासरी दर आलेत सहा रुपये बाजार समिती पुणे खडकी अवकालेली एक हजार नग कमीत कमी दर आले तीन रुपये जास्तीत जास्त दर आलेत पाच रुपये सरासरी दर आलेत चार रुपये बाजार समिती पुणे पिंपरी अवकालेली चार हजार चारशे नग कमीत कमी दर आलेत पाच रुपये जास्तीत जास्त दर आलेत सात रुपये सरासरी दर आलेत सहा रुपये बाजार समिती पुणे मोशी आवकालेली एकोणतीस हजार सहाशे नग कमीत कमी दर आलेत पाच रुपये जास्तीत जास्त दर आलेत दहा रुपये सरासरी दर आलेत आठ रुपये बाजार समिती नागपूर आवक आलेली तीनशे तीस क्विंटल कमीत कमी दर आलेत एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये सरासरी दर आले दोन हजार दोनशे पन्नास रुपये बाजार समिती मुंबई आवक आलेली सातशे दहा क्विंटल कमीत कमी दर आलेत एक हजार रुपये जास्तीत जास्त दर आलेत एक हजार पाचशे रुपये सरासरी दर आले तर एक हजार दोनशे पन्नास रुपये बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली तीन हजार चौऱ्याहत्तर न कमीत कमी दर आलेत पाच रुपये जास्तीत जास्त दर आलेत अठरा रुपये सरासरी दर आलेत आठ रुपये बाजार समिती कामठी अवकालेली सहा क्विंटल कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये सरासरी दर आले तीन हजार रुपये बाजार समिती रत्नागिरी अवकालेली एक हजार सहाशे नग कमीत कमी दर आले एक हजार रुपये जास्तीत जास्त दर आले तर एक हजार चारशे रुपये सरासरी दर आले एक हजार दोनशे रुपये धन्यवाद